बातमी समोर येते पुण्यातून. पुणे महापालिकेमध्ये भाजपने शंभरपेक्षा अधिक जागा जिंकल्या आणि एक हाती विजय मिळवला. या निकालानंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष सुरू असतानाच रात्री उशिरा भाजपसाठी एक धक्कादायक निकाल जाहीर झाला. बाणेर पाषाण सूस इथून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमोल बालवडकर यांनी शेवटच्या फेरीत विजय खेचून आणलाय. त्यांनी भाजपचे उमेदवार Lahu Balwadkar यांचा अत्यंत अटीतटीच्या लढतीत तब्बल नऊशे तीन मतांच्या मताधिक्यानं धक्कादायकरित्या पराभव केल्याचं आपण पाहिलं. त्याच प्रभागातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे उमेदवार Baburao Chandere यांनीही विजय मिळवला. अमोल बालवडकर विरुद्ध Lahu Balwadkar यांच्यामध्ये अत्यंत अटीतटीची लढत बघायला मिळाली. आठव्या फेरी अखेर Lahu Balwadkar यांची अमोल बालवडकर यांच्यावर अकराशे पस्तीस मतांची आघाडी होती, पण नवव्या फेरीमध्ये अमोल बालवडकर यांनी ही आघाडी तोडत विजयाकडे वाटचाल केली. त्यानंतरही भाजपकडून फेर मतमोजणीची मागणी घेण्यात आली, पण त्यातून काहीच सिद्ध झालं नाही. अखेर मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर अमोल बालवडकर यांनी Lahu Balwadkar यांच्यावर नऊशे तीन मतांनी विजय नोंदवलाय. पुणे महापालिका निवडणुकीत अमोल बालवडकर यांचे भाजपनं उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी तिकीट कापलं होतं. त्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेऊन शेवटच्या एका तासात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि लगेचच घड्याळ चिन्हावरून उमेदवारी घेतली. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यासोबत विधानसभा निवडणुकीमध्ये पंगा घेतल्यानंच अमोल बालवडकर यांची उमेदवारी कापण्यात आल्याची जोरदार चर्चा होती. तर पक्षाकडून त्यांचा गुंडासोबत फोटो व्हायरल झाल्यानं उमेदवारी कापण्यात आल्याचं सांगितलं गेलं. एका बाजूला अमोल बालवडकर यांचा विजय झाला असला तरी पुणे महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सुमार कामगिरी पाहायला मिळाली. पुण्यात रात्री उशिरा एकशे पासष्ट पैकी एकशे पस्तीस जागांचे अधिकृत निकाल जाहीर करण्यात आले होते. यात भाजपने तब्बल शहाण्णव जागांवरती विजय मिळवलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेसने तीस जागांवर, काँग्रेसने पंधरा जागांवरती विजय मिळवलेला आहे. अद्यापही सर्व जागांचा अंतिम निकाल जाहीर झालेला नाहीये.